चोपडा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते. मे महिन्याच्या दुसरा आठवडा संपलेला आहे. कापूस लागवडीचे दिवस जवळ येत असल्याने शेतकरी राजा शेतामध्ये शेतीची मशागत करून कापूस लागवडीसाठी दिवस जवळ येत असल्याने राजा शेतामध्ये शेतीची मशागत करून कापूस लागवडीसाठी शेत तयार करत आहे. सिंचनासाठी ठिबकच्या नळ्या शेतात टाकण्यात मग्न आहे. कापसाला भाव नसला तरी शेतकरी कापूस लागवड करत आहे, कारण अनियमित पाऊस, बदलतं हवामान यामुळे इतर पीक पेरणी केली की लागलेला खर्च तो देखील निघत नाही व शेतकऱ्यापुढे कापसाशिवाय दुसरा पर्याय नसल्याने शेतकरी कापसाला लागतो तो खर्च तरी निघेल या आशेने कापूस लागवड करीत असतो. बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांना एक जून नंतर कापूस लागवड करण्याचे आवाहन करतात, परंतु शेतकऱ्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था असल्याने ठिबक सिंचनद्वारे कापसाला पाणी दिले जाते. त्यामुळे बहुतेक शेतकरी हे महिन्यामध्ये कापूस लागवड करीत असतो. सरकारने कापसाला हमीभाव लागवड मोठ्या प्रमाणावर होईल अशी अपेक्षा कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी बोलून दाखवली आहे.
चालू आहे, काय लागवड करणार आहे?
कापसाची लागवड करणार आहे. साधारण एक एकर ठिबकला मला सत्तर हजार रुपये खर्च आला. कापसाचा भाव किती वर्ष झाले जो आहे तो आहे. उत्पादन खर्च वाढला आहे. एक एकर मी आता हे नेटाफिमची उत्कृष्ट अशी ठिबक संच वापरतोय. साधारण त्याला सत्तर हजार रुपये मला खर्च आला पाईपलाईनसह. एवढं करून मी सर्व लागवड करणार आणि भाव नसेल त्याच्यामुळे युवा वर्ग शेतीकडे वळायला तयार नाही आहे. उत्पादन खर्च दिवसेंदिवस वाढत आहे आणि एम एस पी जे सरकारने सांगितलं की शेतकऱ्यांची आमदनी दुप्पट करू, दुप्पट नाही पण ते निम्मे होत चालली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कुठलंही म्हणजे मी तर म्हणतो आता जेही येत आहे ते शेतकऱ्यांचा वाली कोणीच नाही राहिला असं वाटतं मला. त्याच्यामुळे कृपया कुठलंही सरकार येवो तर त्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून तो वाचेल, त्याची येणारी पिढी शेतीकडे वळेल.
आणि आपल्याकडे म्हणजे कापसाला भाव नाही तरी आपण कापूस लागवड करत आहे, तर याला कारण काय? दुसरं पीक जे आहे ते का शेतकरी त्याकडे वळत नाही?
आता मागच्या चार पाच वर्ष झाले मूग उडीद हे तर जेवढा खर्च केला आहे तोही निघत नाही. कापसाचा असं आहे, काही जे लागवड केली आहे, जो खर्च केला आहे, कमीत कमी नगदी पीक आपण ज्याला म्हणतो कापसाला की ते आपण म्हणतो पांढरं सोनं आहे, पण ते आता सोनं राहिलं नाही, ती चांदी झाली आहे. सोन्यासारखं त्या त्याला किंमत राहिलीच नाही आहे. कापसाला आता चांदीच म्हणावं लागेल.
Loknayak news.